नमस्कार मैत्रिणी, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर खूप साऱ्या ताईंच्या कमेंट येत असतात की ताई मशीन कोणती घ्यायची आणि मशीनच्या किमती काय आहेत, तर तेच आज आपल्याला पाहायचं आहे. तर ते दादा आपल्याला सर्व माहिती सांगणारच आहेत, तर चला तर मग बघूयात. तर हे दादा आहेत, तर आज आपल्याला ह्या सर्व मशीनच्या माहिती सांगणार आहेत किमतीसहित. तर चला तर मग बघूयात. आधी आपण सुरुवात करूयात सिंगल मशीन म्हणजे सिंगल पार्टच्या मशीन पासून. तर दादा आम्हाला सिंगल पार्टच्या मशीन पासून माहिती द्या.
ताई बघा, सिंगल पार्ट मशीन म्हणजे हा आपला एक उषाचा येतो टेलर सुप्रीम मॉडेल, जे घरगुती आहे, आपलं बेसिक आपलं पायावर कामाची मशीन आहे. याच्यावर तुम्ही कसं घरगुती काम करू शकता, जे शिकण्यासाठी तुम्हाला लागतं. त्याच्यानंतर
तर आपण ह्याला मोटर बसू शकतो का?
हा ह्याला मोटर बसू शकता, पण हे जास्त कामाची मशीन नाही, आपलं घरगुती जे शिकण्यासाठी असतात नवीन त्यांना. जर तुम्हाला मोटरवरची पाहिजे असेल तर तुम्हाला अशी मशीन लावावी लागते. हे
तर ह्या सिंगल पार्टच्या मशीनची किंमत काय आहे?
हा मशीनची किंमत आहे आता आठ हजार पाचशे एम आर पी याची, आठ हजार पाचशे M R P starting range याचं. त्याच्यानंतर तुम्ही अजून चांगलं घेतलं तर वरदानची येते लिंक मॉडेल, जे की तुमचं मोटरवर आणि सगळ्या प्रकारवर कापडवर चालणारी मशीन आहे.
ही सिंगल पार्ट आहे की डबल पार्ट आहे?
सिंगल पार्ट आहे मशीन आहे, हे सिंगल पार्ट आहे, ते म्हणजे दोन्ही कामाला चालणार तुम्हाला, पायावर पण आणि मोटरीवर पण.
होय.
आणि तुम्ही याच्यावर घरगुती प्लस बाहेरचं पण थोडंफार काम करू शकता.
त्यानंतर आपल्या
करू हा आपला नॉवेलचा डबल पार्ट T A one tailor model आहे. हा मोटरवर पण चालेल आणि पायावर पण. प्लस ह्याच्यामध्ये तुम्ही बिझनेस काम करू शकता, घरगुती व्यवसाय किंवा बाहेरच्या व्यवसायासाठी. आणि ह्याला कसं एक वर्ष सर्व्हिस वॉरंटी असते. याची किंमत आता सध्या अकरा हजार नऊशे ऐंशी आहे एम आर पी याची.
आणि मोटरची वेगळी आहे का?
ह्याच्यावर मोटर तुम्ही लावणार तर मोटर आपली चालू आहे सोळाशे पन्नास, दोन हजार पन्नास आणि अठराशे रुपये. ते कार्बनवाली मोटर येते सोळाशे पन्नासची, आणि बिना कार्बनची वरदानमध्ये घेतलं तर दोन हजार पन्नासची आहे, चांगली क्वालिटीची.
तर बघा ही टू इन वन मशीन आहे. तर दादा ह्या आम्हाला मशीनची माहिती सांगा.
हा पिको फॉलची मशीन आहे. याच्यामध्ये शिवणकाम नाही होत, फक्त शिलाई आणि पिको होतं. शिवणकाम करू शकता, बट ते एकदम काही फाटलं फुटलं तरच तुम्ही करू शकता. जर याच्यामध्ये तुम्ही शिवणकाम जास्त करणार तर मशीनला मेंटेनन्स येतो. पण हे जास्त करून पिको फॉलला चालते, हे पायावर प्लस मोटरवर. याचे फिनिशिंग म्हणजे चांगली अतिउत्तम येते. प्लस तुम्ही शिलाई जास्त करू नका, कारण की याला तुम्ही शिलाई करणार तर थोडं मेंटेनन्स देणार. झिरोवर टाकले तर तुमचं शिवणचं काम होतं, आणि याच्यामध्ये ठेवले तर तुमचं पिको फॉल. तर याच्यामध्ये जास्त आपण पिको फॉल केलं तर ते बरं असेल तुम्हाला.
मला माहिती सांगा, तर मला पण एवढं माहित नाही या मशीन मधलं.
हा मशीन मध्ये कसं आहे ताई, हे एक कॉम्पॅक्ट मशीन आहे, ह्याला जागा लागत नाही, कुठं पण ठेवून आपण वापरू शकता. याला तुम्ही दिवसात सहा तास चालू शकता. ह्याच्यामध्ये शिलाई, पिको फॉल, काज बटन आणि आपले डिझाईन होतात. ह्याच्यामध्ये तुम्ही चौदा डिझाईन बनवू शकता. याला एलईडी लाईट असते, प्लस तुम्हाला बॉबिन भरायची सुविधा असते. तुम्ही म्हणजे याला किती आपण दिवसात सहा तास वापरू शकता मिनिमम. पण हे बेसिकली घरगुती मॉडेल आहे. याच्यानंतर तुम्ही जर तुम्ही हा मॉडेल घेताय आपल्या L U D L X, तर ह्याच्यामध्ये कसं असतं की तुम्हाला दोन सिलेक्टर नॉब दिले जाते. एकाने तुम्ही डिझाईन सिलेक्ट करणार, एकाने तुम्ही लेंथ सिलेक्ट करणार की किती टाका रुंदी ठेवायचं आहे. दोन दोन थ्रेड ठेवायला दिलेलं आहे तुम्हाला. प्लस ह्याच्यामध्ये सुईमध्ये दोरा टाकायला तुम्हाला ऑटोमॅटिक निडल थ्रेडर आहे, म्हणजे की तुम्हाला दिसत नसेल तर तुम्ही डायरेक्ट ऑटोमॅटिक निडल मध्ये दोरा टाकू शकता. ह्याच्यामध्ये एकवीस डिझाईन बनतो, काज बटन, पिको फॉल शिवण, काज बटन अँड एम्ब्रॉयडरी, प्लस हे फीचर भरलेलं आहे. ह्याला कंपनीचे दोन वर्ष वॉरंटी दिली जाते, प्लस दोन वेळा तुमच्या घरी शिकवायला माणूस येणार की कसं कसं तुम्हाला वापरायचंय.
तर ह्याच्यावर शिलाई पण होते का?
शिलाई, पिको फॉल, काज बटन ह्याला तुम्ही दिवसात आठ तास वापरू शकता. तुमचे कोणतेही प्रकारचे फॅब्रिक असू द्या, ते सगळे प्रकारचे फॅब्रिक ह्याच्यावर चालणार. याची स्टार्टिंग किंमत आहे आता सध्या तेरा हजार पासून चाळीस हजार पर्यंत, अशा वेगवेगळ्या रेंज आहे. हा पहिला मॉडेल येतो तेरा हजारचा आपला मार्वेला मॉडेल. त्यानंतर येतो Usha L U D L X, म्हणजे याच्यामध्ये अजून मॉडेल वाढत जाणार. Wonder Stitch plus, Excella D L X, Wonder Stitch, अजून काय आपलं उषा जॅनोम स्टिच मॅजिक, अशा भरपूर मॉडेल आहे जे वाढत चालते अजून. त्याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला जे किंमत मी आता बोलतोय ते फक्त तुम्हाला एम आर पी बोलतोय, त्याच्यावर तुम्हाला एक अतिउत्तम डिस्काउंट पण भेटू शकतो. हे आपलं शॉपवर आहे.
तर दादा, आपल्याला हाय स्पीडच्या मशीनची माहिती सांगा.
तर हे आपली कसं आहे, हाय स्पीड मशीन आहे, ऑटो लुब्रिकेटेड मशीन आहे. हे आपलं फक्त ऑनलाईन स्टिचिंग साठी असते. ह्याच्यामध्ये तुम्ही बिझनेस काम करू शकता, म्हणजे ज्यांना कंटिन्यू काम असतं, दिवसात दहा पंधरा साड्या असतात, तर ह्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. प्लस ह्याच्यामध्ये तुम्हाला लाईट लाईट फॅसिलिटी असते, एलईडी लाईट असतं. प्लस इकडे तुम्हाला एक डिस्प्ले दिलेला आहे. हा डिस्प्ले म्हणजे काय असतं, तुम्हाला एक हात स्पीड मॅन्युअल, तुम्हाला स्पीड किती सेट करायचं आहे. हा स्पीड तुम्ही तीन हजार सेट केले, आता मशीन तुमची फक्त खाली पाय ठेवायचं की रन करणार मशीन. जसं तुम्ही पाय ठेवणार तशी स्पीड ते धरणार. याच्यामध्ये तुम्हाला मॅन्युअल फंक्शन दिलेलं आहे. जर तुमचा मनीचं काम आलं तर तुमची कसं सुई सारखी मोडते, तर याच्यामध्ये कसं तुम्ही एक बटन दाबले तर तुम्हाला सुई वरती पाहिजे तर वरतीच थांबणार, किंवा खाली पाहिजे तर तुम्हाला खालीच असणार. आणि ह्याला ऑइलिंगची गरज लागत नाही, कारण की मशीन मध्ये स्वतः ऑइल खाली भरलेलं असतं. ह्याला पलटी केल्यावर बघा ह्याच्यामध्ये सहाशे पन्नास एम एल ऑइल भरलेलं असतं. तुम्ही याच्यामध्ये एकदा ऑइल टाकलं तर तुम्हाला गरज सहा फक्त सहा महिन्यानंतरच तुम्ही एकदा चेंज करणार. हे ऑटो लुब्रिकेटेड मशीन आहे आणि याला वापर कितीही करा त्याला मेंटेनन्स येत नाही. हा वरदान कंपनीचा हेवी मॉडेल आहे. हा
आपण ह्याच्यात फक्त शिलाई कामच करू शकतो.
फक्त शिलाई काम करू शकता याच्यामध्ये, ऑनलाईन स्टिचिंग, जाड पातळ किंवा गोदडी कसेही काम नाही आहे.
प्राइस सांगा.
याची किंमत आता स्टार्टिंग आहे सत्तावीस हजार पाचशे पासून बत्तीस हजार पाचशे पर्यंत. अशा वेगवेगळ्या मॉडेल आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये पहिला हा मॉडेल आहे आपलं Z V double nine D one pro model. त्याच्यानंतर तुम्ही वरदानमध्ये दुसरा मॉडेल बघितलं तर हा मॉडेल येतो आपला ब्लू कलरचं. याच्यामध्ये फायदा काय आहे, मशीन तोच आहे, सेम फंक्शन तोच आहे, फक्त फरक काय आहे की याला तुम्हाला कात्री लावायची गरज पडत नाही, कारण की या मशीन मध्ये तुम्हाला ऑटो सिलेंडर दिलेला आहे. म्हणजे आपण मशीनला पलटी केलं तर हे बघायला तुम्हाला भेटणार की इकडं आपला सिलेंडर लागलेला आहे, जे तुम्हाला ऑटोमॅटिक निडल दोरा कट करून देतो. जसं तुमचं कापड संपलं तसं तो आपोआप दोरा कट करणार मशीन. म्हणजे फिनिशिंगला हा ऑटो निडल कटर आहे. याला आपण ए टू बी म्हणतो, जे ट्रिमर मशीन आहे. याच्यावर तुम्ही फिनिशिंगचं काम प्लस तुम्हाला कात्री जर नाही पाहिजे असेल तर तुम्हाला बटन दिलेलं आहे, तुम्ही इकडून बंद पण करू शकता. ते बंद केल्यावर तुमचं फक्त दोरा कट होणार नाही. जर तुम्हाला दोरा कट करायला पाहिजे तर हा ऑप्शन दिलेला आहे कटरचा, हा कटरचा वापर करायचा आणि चालवायचं.
ह्याची किंमत काय?
ह्याची किंमत आता एम आर पी आहे बत्तीस हजार पाचशे. हे पण तुम्हाला उत्तम डिस्काउंट मध्ये करून भेटेल.
धन्यवाद दादा, सर्व मशीनची छान माहिती दिली. जर आमच्या सबस्क्रायबरला तुमच्या मशीनची अजून माहिती पाहिजे असेल आणि तुम्हाला कॉल केला तर चालेल का?
चालेल ना ताई, काही प्रॉब्लेम नाही, आपण उत्तर द्यायला रेडी आहे. कधी पण तुम्ही कॉल करू शकता बिंदास.
आणि आमच्या सबस्क्रायबर जर मशीन घ्यायला आले तर काही डिस्काउंट द्याल का?
ताई तुमच्या रिगार्डिंग जर कोण कस्टमर येत असेल किंवा तुमच्या नावाने येत असेल तर आम्ही त्याला उत्तम डिस्काउंट ऑफर करू मशीनचे आणि त्याला बेस्ट प्राइसवर मशीन दिले जाईल.
इथे मशीनची सर्व्हिसिंग पण होते आणि खूप छान अशी सर्व्हिस देतात, तर पाहू शकता.
आपल्या दुकानाचा पत्ता आहे पिंपरी भाजी मंडई, आपला व्यंकटेश मार्केट ब्रिज वरती. आपण पिंपरीमधनं आपण आंबेडकर चौकवरनं येत असेल तर सरळ जे ब्रिज लागतो आपला गोकुल हॉटेलचं, त्या ब्रिज वरती यायचं आहे. ब्रिज वरती आल्यानंतर तुम्हाला दोन रस्ते दिले जाते, एक शगुन चौकला जातो आणि एक चिंचवडला. तुम्हाला त्याच्यामध्ये थांबायचं. समोरच तुम्हाला एक कॉम्प्लेक्स दिसणार, त्या कॉम्प्लेक्स मध्ये शॉप नंबर सिक्स आपलं शॉप आहे. उषाचा बोर्ड आपला लागलेला आहे, एक मोठा बोर्ड. न्यू श्याम सुईंग मशीन आपल्या दुकानाचं नाव आहे.
तुम्हाला जर मशीन घ्यायची असतील तर ह्या दुकानाला नक्की भेट द्या. दादांनी तर पत्ता सांगितलेलाच आहे. तर माझ्या सर्व मशीन ह्या दुकानामधल्याच आहे आणि खूप छान निघाल्या. जसं की दादांनी आपल्याला ह्या मशीनच्या किमती एम आर पी सांगितलेल्या आहेत आणि आपल्या चॅनलचं नाव सांगून तुम्ही जर आलात तर तुम्हाला चांगला डिस्काउंट दिला जाईल. आणि ह्या दुकानाचा नाव, नंबर आणि पत्ता आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.